मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, ब्रायन ट्रेसीचं आपण स्वयंशिस्त आणि तुमचं आयुष्य हे पुस्तक बघत आहोत आणि स्वयंशिस्तीची शक्ती या पूर्ण जर्नीमध्ये आपण बघत आहोत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वयंशिस्त आणि तुमची मुलं. त्या अगोदरच्या दोन चॅप्टर्स पण थोडेसे विस्तृत व्हिडिओ असल्यामुळे ते मी डिटेलमध्ये रेकॉर्ड करेल. मित्रांनो, काही आज पालकांची खंत ही आहे की त्यांनी त्यांचं आयुष्य पूर्ण ज्या गोष्टीसाठी वेचलं होतं किंवा त्यांनी अगदी त्यांच्या आयुष्यात भरभराट केली, काही व्यापाऱ्यांनी चांगला व्यापार उभा केला, युनिट्स उभा केले, पण त्यांचा प्रॉब्लेम आहे की त्यांचं नेक्स्ट जनरेशन त्यांच्यासोबत नाही आहे. ते परदेशात नोकऱ्या करतायत, कुठेतरी दुसरीकडेच काहीतरी काम करतायत, पण ते त्यांच्यासोबत नाही आहे. आपलं नेक्स्ट जनरेशन जे आहे ना, ते आपल्यासाठी एक इमेन्स प्लेजर आणि समाधान देणारी गोष्ट आहे. पण त्याच्यासाठी लागणारी शिस्त, त्याच्यासाठी लागणारं सेल्फ डिसिप्लिन, ब्रायन ट्रेसीने या चॅप्टरमध्ये फार सुंदर त्याचा उहापोह केलेला आहे. मित्रांनो, विचार करा, तुम्ही ते जे तुम्ही जे काही मेहनत घेताय, तुम्ही जे काही तुमच्या आयुष्यात राब राब राबून एक सुंदर घर उभं केलं, सुंदर उद्योग उद्योग उभा केला, व्यवसाय उभा केला आणि तुम्ही तुमचं साम्राज्य उभं केलं, पण त्याला हँडओव्हर करून घ्यायला कोणी नसेल, ते सक्षमपणे हातात घेऊन पुढे नेण्यासाठी कोणी नसेल, तर त्याची भरभराट होणार नाही, तुम्हाला समाधान मिळणार नाही. आणि तुमचं नेक्स्ट जनरेशन जर तुमच्यापासून दुरावलेलं असेल, मी दुरावणं याचा अर्थ मनाने नाही म्हणत आहे, पण ते काही हजार किलोमीटर्सवर तुमच्यापासून राहत असतील आणि तुम्ही आणि ते तुमच्या वृद्धापकाळामध्ये किंवा त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये एकत्र नसाल, तर माझ्या दृष्टीने हा तुमच्या पॅरेंटिंगमध्ये झालेली मिस्टेक आहे मी असं म्हणेल. काहीतरी चुकलेलं आहे. कारण दोन पिढ्या ह्या एकत्र असल्या तर तिसरी पिढी ही संस्कार घेऊन जाते, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे पहिली पिढी आणि तसेच तिसरी पिढी, त्याच्यामधला जो मधली पिढी आहे, हे तिन्ही एकत्र असले पाहिजे बहुतेक काळासोबत, तरच तो ट्रान्सफर ऑफ व्हॅल्यूज होतो. Transfer of values WhatsApp calls, video calls, दररोजचे झूम कॉल्स यातून होत नाही किंवा वर्षातून एकदा सणवारासाठी एकत्र येऊन होत नाही. मित्रांनो, आज आपण त्याच विषयी बोलूया. ब्रायन ट्रेसीचा हा जो चॅप्टर आहे की तुमची सर्वात मोठी जबाबदारी ही तुमची मुलं आहेत, तुमच्या मुलांचं संगोपन आहे. त्यांना काय व्हॅल्यूज तुम्ही ट्रान्सफर करता, त्यांना तुम्ही कुठले संस्कार देता, ही तुमची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. अन्यथा तुम्ही जे काही कराल त्याचं सगळ्यात मोठा सॅटिस्फॅक्शनवर येणारा डेंट हे तुमच्या मुलांचं आयुष्य असेल. त्यामुळे ती जबाबदारी तुम्हाला पार पाडायला हवी. ते निरोगी असणं, आनंदी असणं, हेल्दी असणं, त्यांच्यासोबत त्या व्हॅल्यूज जाणं, तू एक लक्षात घ्या, मुलं ही सगळी गोष्ट तुमच्याकडून शिकत असतात. What values you will carry with yourself will be transferred to your children. त्यामुळे तुम्हाला तुमच्या व्हॅल्यूज अतिशय हाय ठेवाव्या लागतील. तुम्हाला त्या तुम्हाला अतिशय हाय मॉरल लाईफ जगावं लागेल, तरच ते मुलांपर्यंत पोहोचायला लागेल. तुम्हाला एक लक्षात घ्या, मुलं झाल्यानंतर ब्रायन ट्रेसी यामध्ये एक फार छान सांगतो की तुम्हाला तुमचा प्राधान्यक्रम ठरवा ठरवावा लागेल. कारण एक लक्षात घ्या, तिशी चाळीशीमध्ये मुलं होतात, त्या काळात आपला व्यवसाय किंवा आपलं पर्सनल लाईफसुद्धा ग्रोथमध्ये असतं किंवा तिथे काही ब्रेकडाऊन्स किंवा लक्ष देण्याची गरज असते. प्राधान्यक्रम ठरवता येत नाही. आपण जी गोष्ट महत्त्वाची आहे तिकडे लक्ष द्यायला लागतो आणि फॅमिली ही त्यातली लीस्ट इम्पॉर्टंट गोष्ट मानायला लागतो मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला प्राधान्यक्रम द्यावा लागेल, तुमच्या मुला मुलींना तुम्हाला वेळ द्यावा लागेल. ब्रायन ट्रेसी यामध्ये असं सांगतो की तुम्हाला you will have to gift the most important thing to your children, that is your love. And love is function of communication and the time that you spend with each other. ह्या दोनच गोष्टी आहेत. बघा तुम्ही तुम्ही ज्याचं कम्युनिकेशन थांबतं ती माणसं तुमच्या आयुष्यात असून नसल्यासारखीच आहे. आणि तुम्ही जेवढा वेळ एकमेकासोबत देता तेवढा तुम्ही त्यांच्यासोबत प्रेमभावना तुमची जागृत राहते किंवा ती वाढेल वाढीला लागते. मुलांच्या विकासावर तुमचं जास्त लक्ष असलं पाहिजे, त्यांच्या डिसिप्लिनवर तुमचं लक्ष असलं पाहिजे असं ब्रायन ट्रेसी सांगतो. नाव डिसिप्लिन जो आहे हा बर्डन न बघता it should be a way of life हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. बऱ्याच वेळा शिस्त ही केवळ मी सांगतो म्हणून करा अशी लावली जाते मित्रांनो. त्याऐवजी शिस्त ही तुमच्या विकासाशी कशी रिलेटेड आहे हे जर मुलांपर्यंत पोहोचलं, so it becomes part of your life. ते मंडळी त्या ते मुलं त्याच्यासाठी एक त्यांना डेली रुटीनचं प्रॅक्टिस बनवतात. त्यानंतर एक लक्षात घ्या की तुम्ही जी उदाहरणं घालून द्याल तीच मुलं फॉलो करतील. त्यामुळे तुमचं बिहेवियर, तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमचं आचरण हेच तुमच्या मुलांसाठी एक उदाहरण असणार आहे असं ब्रायन ट्रेसी यामध्ये सांगतो. So develop your character, how you behave when the adverse situation comes. तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या संकटांना तुम्ही कशी तोंड देता, that decides your character. तर हे तुम्हाला तुमच्या मुलांसमोर घडवून घडवून दाखवावं लागेल, त्यांना उदाहरणातून दाखवावं लागेल. त्यानंतर be truthful with your children. त्यांच्यासोबत नेहमी ट्रुथफुल राहा असं ब्रायन ट्रेसी सांगतो, कारण त्यामुळे ती सुद्धा त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्या फॅक्ट्स अँड फिगर्स सोबत सोबत तुमच्यासोबत राहतील. Then give them confidence. प्रत्येक गोष्टीला ओव्हरकम करण्याची कॉन्फिडन्स त्यांना द्या.
Don't talk. एक म्हणजे आज आपण पाहतो ना, निगेटिव्हिटी, फेल्युअर्स विषयी खूप बोललं जातं की माझं नाव घालवशील, तुझ्यामुळे माझं असं होईल. हे सगळं बोलण्यापेक्षा कॉन्फिडन्स द्या, you can win, you can do it, तू हे करू शकतो, तुम्हाला हे जमू शकतं, तुमच्यामध्ये क्षमता आहे. ही भावना सतत त्यांच्यामध्ये वाढ वाढीला लागा. त्यानंतर त्यांना क्षमा करायला शिकवा. मोस्ट ऑफ the time आपणच इतके ग्रजेस पकडून ठेवलेले असतात की मुलं पण तेच शिकतात. मुलांना हे शिकवण्याची गरज आहे, इथे आपल्याला शिस्त आणण्याची गरज आहे की we are forgetful people, आपण क्षमा करू शकतो, we can easily do that. मुलांना याची याची शिस्त तुम्हीच लावून दिली पाहिजे की दुराग्रही नसलं पाहिजे, आग्रही नसलं पाहिजे, क्षमाशील असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ब्रायन ट्रेसीनी एक शेवट या चॅप्टरचा केलेला आहे की तुम्ही क्षमाशील व्हा आणि तुमच्या मुलांचा आदर्श व्हा. मित्रांनो, हा चॅप्टर एवढा इझी आहे की यामध्ये फारसं काही एक्सप्लेन करण्यासारखं नाही आहे. माझं तुम्हाला सगळ्यांना इन्व्हिटेशन आहे की ज्यावेळेस तुम्ही पुस्तक घ्याल त्यावेळेस हा चॅप्टर दोन तीन वेळा वाचा. यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा लक्षात येईल की बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतील की तुमच्या मुलांसाठी इतक्या सिंपल गोष्टी आवश्यक आहेत की त्या आपण अगदी साध्या साध्या पद्धतीने पाळू शकतो. म्हणजे spending time with them while having dinner or lunch, this could be very simple thing, पण त्यातून चर्चा होते, asking questions about their career, त्यांच्या करिअरमध्ये काय चाललं आहे, taking keen interest in what is happening in their career. Should be a very simple thing, but that will keep them interested. बऱ्याच वेळा आमच्या वेळेस असं नव्हतं, मला काही कळत नाही, तुमचे तुम्ही बघून घ्या, तुम्ही सक्षम आहात, हे असं म्हणून आपण जबाबदारी झटकण्यापेक्षा त्याच्यामध्ये थोडासा इंटरेस्ट घेतला, समजून घेतलं तर त्यामधून बरीचशी डेव्हलपमेंट होत असते. सो फार इंटरफिअरन्स किंवा बर्डन न वाटता क्वेश्चन्स विचारणं हे सुद्धा के टेकिंग केअर आहे मित्रांनो. सो या चॅप्टरमध्ये इतक्या सिंपल गोष्टी आपल्याला लक्षात येतात, हा तुम्ही जरूर सगळ्यांनी वाचायला हवा. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. आपण बाकीचे तीन चॅप्टर्स आज उद्या परवा मी करतोच आहे. ही व्हिडिओ सिरीज तुम्ही पूर्ण बघा, स्वयंशिस्तीची शक्ती आणि एक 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 पार्ट यासारखे आता असंख्य पुस्तकं घेऊन बरेचसे व्हिडिओज कर करणारच आहे. एक रिलेशनशिपवर सुद्धा एक सिरीज करतोय मित्रांनो, त्याच्यावर पण लक्ष ठेवा. नमस्कार.